नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसात चाललं होतं व्हिडिओ बनवायचा व्हिडिओ बनवायचा, कारण की गेल्या 10 ते 12 दिवसापासून मी कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ टाकलेला नाही. आज भाऊ आला होता, आम्ही चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येतो आहे, तर त्याच्यामध्ये हा चांगलं कॅरेक्टर करतो आहे आणि खूप सुंदर ॲक्टिंग आहे कृष्णा नवघरे.
नमस्कार.
तर आमची सिरीज येते लवकरच, तर आम्ही त्या सिरीजच्या माध्यमात आम्ही चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. पण म्हटलं चला आपण काहीतरी व्हिडिओ पहिले. तर आमचे बंधूंना खूप हसायला येत आहे, कारण की तो म्हणतो बरेच दिवस झाले आपण कॅमेरासमोर गेलेलो नाही आहे. आमची सिरीज चालू असताना तो एक अभिनय आणि ते कॅरेक्टर करतो आम्ही, त्याच्यामुळं त्याला वाटतं की अभिनय करणं वेगळं आणि असं रिअल याच्यामध्ये बोलणं वेगळं, पण असं काही नाही आहे. आपण जे करतो ती पण अभिनयच आहे आणि हा सुद्धा आयुष्याचा एक अभिनय चालू आहे. तर मित्रांनो हे बघा, आम्ही जे लोकेशन ठरवलं होतं तर तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला हे सुंदर असं लोकेशन आहे. तर आमचे बंधू कृष्णा दोन शब्द बोलतील.
तर तुम्ही आम्हाला सुचवावं की आम्ही कोणत्या याच्यावर काम करावं. आध्यात्मिक <laughs> कॉमेडी, मला आताच कॉमेडी येते, हसायला येते, कारण बरेच दिवस झाले मी कॅमेऱ्यासमोर गेलो नाही, बोललो नाही काही. आणि तुम्ही आनंद घ्या आमच्या चॅनेलचा, व्हिडिओचा, आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढे आम्ही कोणत्या व्हिडिओवर काम करावं. बस, जय श्रीराम.
तर जय श्रीराम. तर त्याला सांगायचं हे होतं की <laughs> तुम्ही आम्हाला सुचवावं की आमचे जे व्हिडिओ आहेत ते आध्यात्मिक प्लस कॉमेडी आहेत आणि आम्ही काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक वेळेस, आणि ही कोणत्याही प्रकारची स्क्रिप्ट तयार केलेली नसते आम्ही. तर आज या व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं की बंधू पण आलेला होता आणि मला पण व्हिडिओ बनवायचाच होता, कारण की भरपूर दिवसापासून मी व्हिडिओज बनवले नव्हते. तर आमचं चॅनलचं नाव आहे श्री संत योगीराज गंगागिरीजी महाराज असं आमच्या चॅनलचं नाव आहे. गंगागिरीजी महाराजांचा जो सप्ताह झाला, 177वा अखंड हरिनाम सप्ताह झाला, तर त्या सप्ताहाच्या कालावधीपासून तो आमचा जो चॅनल आहे तो आम्ही सुरू केला होता. तर खूप चांगला रिस्पॉन्स होता त्या चॅनलचा आणि लोकांना खूप ते आमचे व्हिडिओ आवडले पण. तर तुम्हाला जर बघायचे असेल तर बंटी नवघरे चॅनलला जाऊन तुम्ही माझे व्हिडिओ इंस्टाग्रामला, फेसबुकला बघू शकता. खूप सुंदर व्हिडिओ आहे, मनाला भावणारे व्हिडिओ आहे, आध्यात्मिक व्हिडिओ आहे आणि पांडुरंगाला धरून तो व्हिडिओ आम्ही बनवला आहे. आणि आमचे आत्ता पण जे व्हिडिओ येणार आहेत ते सर्व आध्यात्मिक व्हिडिओ आहे. वारकरी जो वारसा आहे तो घेऊन आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर येणार आहेत. कॉमेडी पण असणार आहेत, कारण की वारीला जाताना किती तो आनंद असतो आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे वारकरी त्या दिंडीमध्ये असतात. तुम्ही पंढरपूरला जर गेले असतील तर पंढरपूरला जाताना आपल्यासोबत खूप वारकरी असतात. कॉमेडी खूप, कोणी खूप सिरियस असतं, कोणी खूप बोलकं असतं, कोणी खूप हसतात, कोणी हसतच नाही. अशा प्रकारचे वारकरी आपल्याला त्या दिंडीमध्ये मिळत असतात आणि त्याच प्रकारचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहेत. तर लवकरच आपण भेटू, जेणेकरून तुम्हाला पण त्या व्हिडिओचा आनंद घेता येईल. कारण की आमचा हा एकच ध्येय आहे का ज्या लोकांना आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचं दुःख असेल तर आम्ही त्यांना थोडा जरी आनंद मिळत असेल तर ते आमचं समाधान आहे आणि आमचं त्याच्यामध्येच खरं समाधान आहे. तर आम्ही ठरवलं आहे, आम्ही दोघं भावांनी आणि अजून माझ्यासोबत परेश आहेत, परेश जाधव. तर आम्ही असे 4-5 जणं कॅरेक्टर त्यामध्ये करत आहोत. तर खूप खूप सुंदर असा आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर येणार आहेत. तर आजपर्यंत आम्ही दोघांनी खूप अभिनय केले, नाटकामध्ये पण काम केले. श्री स्वामी समर्थ केंद्र कारवाडी या ठिकाणी जे महानाट्य असतं त्या महानाट्यामध्ये पण आम्ही भरपूर आम्ही त्याच्यामध्ये कॅरेक्टर केले आहेत. वेगवेगळे प्रकारचे जे अभिनय असतील ते आम्ही केले आहेत. तर आमचा जो बंधू आहे त्यांनी कोणते कोणते कॅरेक्टर केले ते सांगतील आपल्याला.
जी महाराज हसायला येतं राव. अजून असं पण पात्र होते एक, अजून एक गावबाचं एक पात्र होतं. म्हणजे भरपूर पात्र आता सांगण्यासारखं भरपूर काही आहे, पण आता वेळ नाही.
काय त्याला सांगता येत नाही. गावबा म्हणून एक पात्र होतं, तर ते पात्र खूप कॉमेडी होतं आणि कृष्णाने ते सेकंड टाईम ते पात्र भाऊंनी, आनंद भाऊंनी त्यांना ते कॅरेक्टर दिलं होतं की हा व्हिडिओ ते सॉरी हा व्हिडिओ म्हणतो, या नाटकामध्ये तू ते कॅरेक्टर खूप चांगल्या प्रकारे करशील. आणि ते जी कॅरेक्टर होतं थोडंसं मंद होतं त्याच्यामध्ये, मंदगती असं कॅरेक्टर होतं, जेणेकरून त्याला काही समजत नव्हतं. सांगितल्यानंतर त्याला डबल डबल सांगावं लागायचं. असं ते कॅरेक्टर कृष्णाने त्यामध्ये केलं होतं. आत्ता आपल्याला वाटतं की हा काहीतरी मजाकवारी घेतोय किंवा काय, हे जे आत्ता वागतोय हा सुद्धा एक अभिनय आहेत आणि खूप सुंदर त्यांनी कॅरेक्टर त्याच्यामध्ये केले आहेत. आणि आम्ही आत्ता जे व्हिडिओ घेऊन येतोय ते व्हिडिओ पण त्यांनी खूप सुंदर अभिनय केला आहे. तुम्ही जाऊन बघू शकता. श्री संत योगीराज गंगागिरीजी महाराज या यूट्यूब चॅनलला आमचे व्हिडिओ आहेत खूप सारे, तुम्ही त्याच्यावर पण जाऊन बघू शकता. आणि इंस्टाग्रामला I am Bunty Navghare, I am Bunty Navghare या इंस्टाग्राम IDवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. चला, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.